रायगडच्या कर्जत खालापूरचा आका हा लवकरच जेलमध्ये जाईल. बीडपेक्षा वाईट परिस्थिती कर्जत खालापूरमध्ये असून येणाऱ्या काळात आम्ही पोलखोल करून तुम्हाला जेलमध्ये टाकल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा परिवर्तन विकास आघाडीचे नेते सुधाकर घारेंनी आमदार महेंद्र थोरवे यांना दिलाय. थोरवे यांनी चुकीचा इतिहास सांगून येथील तरुणांच्या भावना दुखावण्याचा प्रयत्न केला असून त्यांच्यावर गुन्हा दाखल करून विधानसभेतून निलंबन करावे, अशी मागणी घारे यांनी पत्रकार परिषदेद्वारे केली आहे.
बीडला आणि बिहारला पण लाजवेल अशा पद्धतीचे अक्का खऱ्या अर्थाने कर्जत खालापूरमध्ये आहेत. त्याचा शोध लावण्याचं काम आजपासून आम्ही सुरू करतोय. जे जे विषय आहेत ते तुमच्यापर्यंत आता रोजच पत्रकार परिषद होतील आणि त्यांनी ज्या ज्या पद्धतीने लोकांच्यावर अन्याय अत्याचार चालू ठेवलेले आहेत. आमच्या मतदारसंघामध्ये येणारे जे प्रोजेक्ट असतील त्यांच्याकडून कोण खंडणी घेतंय, कशा पद्धतीने खंडणी घेतंय त्याचा सुद्धा शोध लागणार आहे. पोलिसांना सुद्धा दमदाटी करून तुम्ही मला या या माणसाला मी पाठवतो, त्याच्याकडून मला पैसे घेऊन द्या, त्याला चांगला दाबा, पण माझं नाव सांगू नका, असं सगळं रेकॉर्ड मी तयार केले. 2019 पासून या अक्काने पोलिसांना काय काय फोन केले होते त्याचा सुद्धा मी स्टेशन डायरीच्या एंट्र्या माहितीच्या अधिकाराखाली काढल्यात, ते सुद्धा मी पुढच्या पत्रकार परिषदेमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. परंतु या आमदार महोदयांना मी सांगणार आहे का तुम्ही ज्या पद्धतीने आदरणीय तटकरे साहेबांच्यावर बोलताय, आदरणीय आदित्यताईवर बोलताय, तेवढी तुमची